हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचा मनापूर्वक स्वागत करते मी तुमच्या चॅनलवरती. तर तुम्हा सगळ्यांना सर्वात आधी व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग. आणि आता आपल्या जे डोक्याचा ताण आहे तो कमी होणार आहे, कारण की आता स्कूल स्टार्ट झालेले आहेत. म्हणजे उन्हाळाभर जे मुलांनी त्रास दिलेला आहे आम्हाला घरी बसून किंवा गावी गेल्यावरसुद्धा, ते आता थोडंसं रिलॅक्स होणार आहे, कारण ते लागले आहेत कामाला, कारण त्यांचे स्कूल ट्युशन सगळे स्टार्ट झालेले आहेत आणि ते आता जाणार आहेत ड्युटीला. तर सकाळ सकाळची माझा मुलगा जो फर्स्ट समर्थ आहे तो सिक्स स्टँडर्डमध्ये गेला आता आणि त्याची ड्युटी चालू झाली. ऑब्व्हियसली मला काम करावंच लागणार आहे त्याच्यासाठी, पण तो एक वेगळाच आनंद असतो की मुलं ॲटलिस्ट त्यांच्या कामावर असतात, नाहीतर मग दिवसभर चिडचिड चिडचिड, हे करायचं आहे ते करायचं आहे, एक वेगळाच असतो. आणि आता ते म्हणजे त्यांच्या रुटीनमध्ये ते बिझी असणार आहे, त्यांचा अभ्यास असणार आहे, त्यांचं ट्युशन, त्यांचं सेल्फ स्टडी म्हणा किंवा स्कूल्स म्हणा, तर एक चांगलं रुटीन, एक मेंटेन रुटीन तयार होतो आपलंसुद्धा आणि मुलांचंसुद्धा. तर हा सकाळचा माझं फेवरेट ड्रिंक्स मी बनवणार आहे आणि त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे की हा जे ड्रिंक्स आहे कसं बनवतात आणि ह्याचे आपल्याला काय फायदे आहेत. एक लाईफ चेंजिंग हा ड्रिंक्स तुमच्यासाठी असू शकणार आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, खूप चांगली अशी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि व्हिडिओ आवडला तर like, share, subscribe this channel.
Say hi, say hi Motu दादा. एकीकडे डार्क उलाले, एकीकडे लाईट उलाले. नाटके करू राहिले.
Bye bye Samarth, best of luck. तर समर्थ गेला स्कूलला आणि म्हणजे कसं आहे, सुट्ट्या असल्या की मग आपणसुद्धा कुठं ना कुठं आळशी होऊन जातो एकदम. नाही चला मुलांची सुट्टी आहे, लवकर उठून तरी काय करायचं आहे, काम करून तरी काय करायचं आहे, दिवसभर आपल्याला तेच करायचं आहे, असं जे आपले थॉट्स प्रोसेसिंग असतात ना आपल्या माइंडमध्ये चालत राहतात. आणि त्याच्या पण आता मुलं स्कूलला चाललेत म्हणजे बघा मी उठले नाही तर मी कदाचित उठले नसते एवढ्या लवकर. मग आता समर्थचं टिफिन वगैरे झाला, टिफिनमध्ये काय नाही पोहे बनवले होते, त्याचा फेवरेट आहे. आणि कधी पोहे कधी चपाती भाजी, व्हरायटी असतात वेगळे वेगळे, जसे तिची इच्छा झाली तसं. आणि आता माझा हा फेवरेट एक टाईम असतो, कारण तिचे पप्पा समर्थला सोडून मग एक तास एक्सरसाइज वगैरे करून आठ एक वाजता ते परत घरी येतात.
तुमच्या आयुष्यामध्ये काहीही प्रॉब्लेम असो, चेहऱ्यावर सुरकुत्या येत असेल किंवा तुमचं वेट वजन वाढलेलं असेल किंवा तुम्हाला कशाचा पोटाचा त्रास आहे, चरबी कमीच होत नाही आहे किंवा केस गळत असतील, सगळ्या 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 गोष्टी जे समस्या आहेत त्याच्यासाठी एकच निवारण आहे. कारण जे काही आपल्या आयुष्यामध्ये आजार येत असतात, समस्या उत्पन्न होत असतात, ते सगळं आपल्या पोटामुळे असतो. पोट म्हणजे आपलं जे ब्रह्मस्थान असं म्हटलं जातं, सर्वात महत्त्वाचा शरीरातलं जे भाग आहे पोट आहे. कारण पोट जर स्वच्छ झालं नाही, तुमचं पोटामध्ये विषारी घटक आहे, चरबी वाढलेली आहे, तर त्या सगळ्या गोष्टीमुळे आपल्या आयुष्यामध्ये समस्या म्हणजे आपल्याला त्रास होतो, केस गळण्याचा, चेहऱ्यावर सुरकुत्या येण्याचा. आणि तेच तुम्ही जर सकाळी सकाळी रोज एक ग्लास कोमट पाणी आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर सूट झालं तर तुम्ही त्याच्यामध्ये लिंबू टाका, मध टाका, असं टाकून तुम्हाला ते पाणी पियायचं आहे. आणि तो पाणी पियायचं कसं आहे, तो असं नाही की घेतला थांबूनच पिऊन घेतला तर तसं नाही. पाणी प्यायची एक पद्धत असते. तर थांबून जर पाणी तुम्ही पित असाल तुम्हाला आयुष्यभरासाठी गुडघ्याचे त्रास होणार आहे आणि कोणताही डॉक्टर आयुष्यामध्ये पूर्ण जगामध्ये कोणताही डॉक्टर असा नसणार आहे जो त्याचा ट्रीटमेंट करणार आहे. तर एवढा मोठा त्रास होतो जेव्हा आपण थांबून पाणी पितो. तर आपल्याला बसून एकदम असं सिप सिप जसं आपण चहा पितो तसं सिप सिप करून आपल्याला तो पाणी प्यायचा आहे. आणि आपल्या तोंडामध्ये जी पूर्ण लाळ आहे, आता मी ब्रश केलेला नाही, आता तुम्हाला वाटत असेल की ब्रश केलेला नाही आणि पाणी पिला, काही लोकांना हे थोडं घाण वाटतं, वल्गर वाटतं. आणि आता सकाळचे सात वाजलेले आहेत, समर्थ गेला शाळेला. सकाळी सकाळी जेव्हा आपण उठतो तेव्हा आपल्या रात्रभरामध्ये आपल्या तोंडातली जी जी लाळ आहे ती आपल्या शरीरासाठी अमृत असते, अमृत. त्याच्यामुळे आपण ब्रश न करता आपल्याला सकाळी जर तुम्ही सहा वाजता उठत असाल किंवा सात वाजताही उठत असाल, आठ वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत तुम्ही तोंड न धुता पाणी ते पिणं, जे आपण पाणी पितो तोंड न धुता ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं. पण तेच तुम्ही जर आठच्या नंतर पिणार आहे तर ते कफचं प्रमाण वाढतो आपल्या बॉडीमध्ये. जसं सूर्य उगवत असतो, वर येत असतो, तसं आपल्या बॉडीमध्ये कफ तयार होत असतो. त्याच्यामुळे मग तो जी लाळ आपली आहे ती कफचा रूप घेते आणि तोच आपण पाणी जर पिलं तर तो त्याचे दुष्परिणाम तुम्हाला दिसून येणार आहे. म्हणून सकाळी लवकर उठायचं सांगितलं जातं आणि उठल्यानंतर तोंड न धुता पाणी पिणे हे आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. तुम्ही मानो किंवा न मानो त्याच्यात काहीच घाण नाही आहे, आपलं तोंडाची लाळ आहे. आणि रात्री उठ जर तुम्ही झोपताना ब्रश केलं तर तुम्हाला तुमचं तोंडाचा वाससुद्धा येणार नाही. आणि तो ब्रशसुद्धा तुम्हाला मिठाने करायचा आहे. मीठ घ्यायचं आहे, ब्रश नाही घेतलं तरी चालेल, हाताने मीठ घ्या आणि त्याला चोळा चांगले, तुमचे दात स्वच्छ होणार आहेत. मीठ असल्यामुळे जे अँटीबॅक्टेरिया आहे म्हणजे तुमच्या तोंडामध्ये जे बॅक्टेरिया तयार होतात ते ते मिठाचं काम करतो की तो संपवतो, ते बॅक्टेरियाला कमी प्रमाणात तयार होतो आणि त्यामुळे तोंडाचा वास येतो, कारण बॅक्टेरिया असतात. जर बॅक्टेरिया नसतील तर तोंडाचा वास येत नाही. हा माझा अनुभव आहे स्वतःचा. माझ्या मुलांच्या तोंडातून पण खूप वास यायचा, पण मी जेव्हापासून तेव्हा रात्री त्याला ब्रश करायला लावत आहे तो प तेव्हापासून त्याच्या तोंडाचा वास येत नाही आहे. तर असे जे नियम आहे ते आपल्याला पाळणं गरजेचं आहे आपल्या आयुष्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी. तर आता हे मी एक ग्लास पाणी पिलेलं आहे. तुम्हाला जर सूट होत असेल तर तुम्ही कोमट प्या, जास्त गरम पाणी पिऊ नका, त्याच्याने सुद्धा पित्त होतो. त्याच्यामुळे कोमट पाणी जरा म्हणलं जातं तर कोमटच पाणी घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये लिंबू टाकून आपल्याला मस्त हळद टाकायचं आहे, हळद टाका, लिंबू टाकायचं आहे, लिंबू मध टाकायचं आहे, मध या सगळ्या गोष्टी टाकून तुम्ही त्याला पिऊ शकता. आणि सर्वात अजून एक healthy ड्रिंक आहे आपल्या ॲलो हे आवळाचा ज्यूस, तो पण एक चांगला healthy ड्रिंक आहे, म्हणजे सकाळी उठल्यापासून. आणि हे पाणी पिल्यानं काय होतं, आपल्या शरीरामध्ये रात्रभर आपण काहीच खाल्लेलं नाही आहे, त्याच्यामुळे आपल्या शे बॉडीमध्ये म्हणजे रात्री जे जेवल्यानंतर आपण दिव रात्रभर झोपतो, म्हणजे रात्रभर आपल्या पोटामध्ये काहीच अन्न नसतो. आणि हे जेव्हा पाणी आपण पितो गरम, तर आ आपल्या बॉडीमध्ये जे काही विषारी घटक आहे, जे काही विषारी पदार्थ आहे, जे आपल्याला कामाचे नाही आहे, ते सगळं विषारी पदार्थ काढून टाकायचा हा काम करतो हा पाणी. आणि आपली बॉडी डिटॉक्सिफाय झाला म्हणतो आपण. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जर विषारी घटकच राहणार नाही तर तुम्हाला आयुष्यामध्ये कोणताच प्रॉब्लेम, तुम्हाला हेल्थशी रिलेटेड इश्यू होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः एकदा आजपासून, आता कसंही पावसाळा चालू झालेला आहे, म्हणजे आपल्याला थोडंसं गरम बसायची, आपल्या बॉडीला गरम ठेवायची गरज आहे. तर तुम्ही हा एक जे ट्रीटमेंट आहे किंवा उपाय म्हणा किंवा आपल्यासाठी healthy ड्रिंक्स म्हणा, ते तुम्ही यूज करू शकता. आजपासून तुम्ही एकदा एक जेव्हापर्यंत तुम्ही ट्राय करणार नाही तुम्हाला कळणार नाही की ह्याची किती इम्पॉर्टन्स आहे तुमच्या लाईफमध्ये, किती हे गुणकारी आहे आपल्याला कळणार नाही. तर तुम्हीसुद्धा एक महिना दीड महिना कंटिन्यू वापरा. असं नाही की दोन दिवस पिलं तर तुम्हाला लगेच रिझल्ट दिसणार आहे, असं होत नाही. कमीत कमी एक महिना दीड महिना तुम्हाला हे कंटिन्यू करावं लागेल, तेव्हा तुमचे केस गळणं कसं थांबतात, तुमची स्किन कसं टोन्ड होते, तुमच्या स्किनवर किती ग्लो येतो, तुमची चरबी कशी कमी होते, सगळ्या गोष्टी ह्या एक ड्रिंक्सने होतो. तर प्लीज तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्की याला फॉलो करा.